श्रीमद भगवद्गीतेमध्ये विभूती योग आणि विश्वरूप दर्शन योग हे दोन अध्याय महत्त्वाचे यासाठी आहेत की भगवंत मी काय आहे, माझं ऐश्वर काय आहे, माझं स्वरूप काय आहे, मी या विश्वामध्ये कणाकणाने कसा व्यापून आहे आणि मला ओळखण्याची साधनं आणि खुणा कोणत्या आहेत हे अर्जुनाला विस्तारानं सांगतात. आणि अर्जुनाला सांगतात याचा अर्थ जनसामान्यांना तुम्हा मला कळावं की ईश्वर हा कणाकणामध्ये व्यापून आहे आणि त्याला ओळखता येतं, त्याला पाहता येतं. आणि हे करण्यासाठी त्या खुणा कोणत्या आहेत, कशावरून त्याला ओळखावं हे सुद्धा भगवंत सांगतात. आपण लक्षात घेत नाही.